भगवंत अवतार घेतात आणि भगवंताच्या या अवतारामध्ये भगवंताला सहाय्यक शक्ती झालेली, कारण भगवंत सुद्धा शक्तीशिवाय अपूर्ण आहे. जेव्हा राम अवतार झाला तेव्हा राम अवतारामध्ये ही शक्ती सीता झाली. जेव्हा कृष्ण अवतार झाला तेव्हा ही शक्ती रुक्मिणीच्या स्वरूपात प्रकट झाली. पण जेव्हा दत्त अवतार झाला तेव्हा ही शक्ती कशा स्वरूपात प्रकट झाली? तर दत्त अवतारामध्ये ही शक्ती कामधेनू म्हणून प्रकट झाली आणि दत्तात्रय प्रभूंच्या पाठीमागे उभे राहिली. तसेच जेव्हा ज्ञानोबा माऊलींचा अवतार झाला तेव्हा सुद्धा ही शक्ती प्रकट झाली. ती म्हणजे जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले. आणि सोनं म्हणजेच लक्ष्मी. म्हणजे प्रत्येक अवतारामध्ये भगवंताला सहाय्यक ही शक्तीच झालेली आहे. जय जय राम कृष्ण हरी.